हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे तुम्ही कालचा जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही बघितलं असेल त्यामध्ये की मी ओवा, त्यानंतर जिरे जास्तीचे आणले होते आणि सगळं उन्हाला वगैरे वाळवून ठेवणार आहे. इकडे आहेत शेंगदाणे, त्यानंतर तुरीची डाळसुद्धा आहे. तर हे सगळं छान उन्हात स्व वाळवून ठेवलं की मग काही किडा वगैरे लागण्याचं टेन्शन राहत नाही. आणि जिरे आणि ओवा मी जास्त वेळ नाही ठेवणार आहे, फक्त एक चटका देऊन पुन्हा नेणार आहे, कारण शक्यतो मसाल्याचे पदार्थ जे आहेत तर त्याला जास्त ऊन देऊ नये, त्याचा वास निघून जातो. तर सकाळ सकाळ सगळं वाळवण जे आहे तर ते टाकलेलं आहे, ते बघा तुम्हाला दाखवलं जस्ट. आणि आता जाणार आहे खाली, उरकून घ्यायचे सगळी कामं वगैरे तशीच आहेत. जवळपास दहा अकरा वाजले असतील आता. वरती आले होते, ऊन खूप होतं उन्हाळ्यामध्ये आणि ऊन छान असतं म्हणून हे सगळं वाळवून ठेवलं की टेन्शन राहत नाही. इकडे बघा जिरे आहे, जास्त वेळ नाही ठेवणार आहे, लगेच काढून नेईल. चला आता खाली जाऊयात, प्रचंड ऊन आहे बाहेर. दीदी आली होती पण ती गेली खाली. तर चला आता जाऊयात. हां, आणि इकडे बेस बॉक्स आपले हे बघा माझे जिन्यात असतात सगळे या पद्धतीने आहेत. हे बघा अर्धा किलो, त्यामध्ये हे बघा इथे पावचे, इकडे पावचे आहेत, अर्धाचे आहेत, एकचे आहेत आणि तिकडे दोन किलो दीड किलो असे सुद्धा आहेत. इकडे आहेत बॉक्स या पद्धतीने. चला आता आवरून घेते आणि पुन्हा बोलूयात. काय ग, तर दीदीला सांगितलंय मशीन झालंय तेवढे कपडे सुकत टाक. दहा वाजलेत, अकरा नाही अजून दहाच वाजलेत. आणि इनर्स वगैरे जे हाताने धुवायचे ते पण धुवून टाक म्हटलं, म्हणजे मला तिकडे पाहायला नको, टॉयलेट बाथरूम वगैरे धुवून घे. ती बऱ्यापैकी मला हेल्प करतेच. बेस लावलेत, काही झालेत. हे बघा शॉपमध्ये दोन का तीन केक आहेत वाटतं. तर आता केकला तर सुरुवात केली, एक बॅच करून घेतली मी, म्हणजे रात्रीच लावून ठेवली होती, ती इकडे डिमोल्ड करून घेतली. हे बघा इकडे. आणि चहा पाणी झालं, अजून स्वयंपाकाकडे तर काहीच पाहिलं नाही. क्रीम बीट करून घेतली, आता हाताने करावी लागते त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो, म्हणून मग मी जसा वेळ भेटेल तर तसा करून घेत असते हाताने, म्हणजे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एक क्रीम बीट करून घेते, म्हणजे सकाळ सकाळ करून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं हीटही जास्त नसते. काय करायचं, जर आपल्याला प्री बुक्ड ऑर्डर असेल तर स्पॉन्जसुद्धा तुम्ही आदल्या दिवशी रात्री जर लावून ठेवला तर तो फार सॉफ्ट होतो, कुठेही साईडला वगैरे त्याचे असे कडक वगैरे होत नाही, एकदम सॉफ्ट असं. हे बघा तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट होतो तो, कुठेही त्याचे क्रम्बल्स निघत नाही. कालच्या धनश्री केक्स चॅनलवरती जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये सुद्धा कमेंट आहे की ताई तू एक प्रॉपर स्पॉन्जची व्हिडिओ व्हिडिओ शेअर कर. तर खरं सांगू का, आदल्या दिवशी रात्री जर तुम्ही स्पॉन्ज केले, शक्यतो मी नाही करत बरं का, कारण जेव्हा केक संपतात त्याच्यावरती माझा अंदाज असतो आणि नऊ साडेनऊ नंतरच मला कळतं. पण इतक्या रात्री कधी कधी मी थकते, दिवसभर याच केक नाही खूप, त्याच्यामुळे मी नाही लावत. पण जेव्हा माझ्या शॉपचे केक संपत येतात किंवा पार संपतात तर तेव्हा मात्र नक्कीच रात्रीची एक बॅच लावते, कारण हे केक जे आहेत तर ते डिमोल्ड करून मला पुन्हा आणखी बॅच लावायची असते म्हणून लावून घेते, जेणेकरून ते थंड होतील, मग मला काढता येतील. गरम गरम काढला तर तरी मग क्रम्बल्स होतात, त्याचा पूर्ण भुगा होऊन जातो. तर आता हे इकडे सहा झालेत आणि इकडे पुन्हा सहा लावलेत. एक दोन का काय आहेत वाटतं शॉपमध्ये, बाकी सगळे केक संपलेत रात्री. तर असो चला, आता हे दीदीने मगाशी तिला वेळ मिळाला तेव्हा हे सुद्धा किसून ठेवलेत बदाम. बरेच जणांचा क्वेश्चन येतो मला की ताई तुझं बदाम वगैरे कशाने किसते, तर आता आज तिने थोड्या मोठ्या किसणीने किसलेत. माझं स्लायसर कुठं गेले आम्हाला सापडतच नाही आहे, म्हणजे कुठं ठेवलं गेलं की काय, शक्यतो इथेच असतं, पण शोधलंय मी सापडत नाही आहे. बघूयात आता, नाही तर दुसरंही मी आणलं पण तेही मला इतकं नाही आवडलं. एक मिनिट चला, असो आता उरकून घेते आणि पुन्हा एकदा तुमच्याशी बोलते. तर जस्ट शिरखुर्मा जो आहे तो मी पिऊन आलेली आहे. आमच्या बाजूलाच ते राहतात, तर त्यांनी बोलवलं होतं आम्हाला शिरखुर्मा प्यायला सकाळ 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 म्हणजे आता जवळपास अकरा वाजत आले. तर आज बनवायचे गनाश, गनाश संपलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे गनाश बनवण्यासाठी मी डायरेक्ट एक किलोचं गनाश बनवते, म्हणजे एक किलो चॉकलेट, एक किलो क्रीम आणि त्यामध्ये न्यूट्रल जेल वापरते. तर या पद्धतीने ते मेल्ट झालेलं आहे, अजून थोडंसं राहिलं आहे आतमध्ये. तर आता ते ठेवले आणि बेस लावला एक, हे सहा बारा बेस आहेत आणि एक लावला, एक किलोची ऑर्डर आली आपल्याला, जस्ट फोन आला होता, तर त्यांचा बेस लावलाय. त्यावरतीच म्हटलं आता ओ टी जी चालू आहे तर त्यावरती चॉकलेटही मेल्ट होईल. आणि इकडे गनाश बनवायचं आहे. तर गनाश बनवण्यासाठी मी ही क्रीम वापरते इकोरिचची, हे बघा, तीही बाहेर काढून ठेवली मेल्ट व्हायला. चॉकलेट मेल्ट झालं की क्रीम पूर्ण मेल्ट झाली की क्रीम थोडीशी गरम करायची, पण गरम करताना सारखी हलवत राहायची. बऱ्याचदा मी चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केलेले आहेतच, पण तरीही मी आज नक्की तुम्हाला थोडंफार शेअर करेन किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवेन. तर चला आता हे बारा केक झालेत, इकडे बेस झालेत, हे बघा बारा, हे सगळे आपल्याला बनवायचे आहेत. काय होईल ते तुमच्याशी शेअर करते. तर चला सुरुवात करते. तर आता केक जे आहेत तर ते बऱ्यापैकी मी क्रमकोट केले आणि इकडे बघू शकता, एक मिनिट, हे बघ, क्रमकोट केलेत, तिकडूनही आहेत साधारणतः दहा बारा केक आहेत. आणि माझं चॉकलेट संपलं होतं, तर हे बघा चॉकलेट किसायला लावल्यावर निम्मा अर्ध चॉकलेट इकडंच गडप होऊन जातं, हे बघा. आणि <laughs> तर चॉकलेट किसायला लावलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ए सी सुरू केला आहे, कारण सध्या उन्हाळ्यामध्ये खूप मेल्ट होतं हे चॉकलेट ब्लॅक फॉरेस्टसाठी किसायचं म्हटलं तर. हे बघा खूप छान, हे बघा ह्या किसणीने किसलंय मी, तरी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं. आज दीदीने किसलंय, त्या दिवशी मी किसलं होतं, तेही तुम्हाला शेअर केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं गणाशही बनवायचं, हे बघा एवढं सारं आहे, खूप छान किसलं गेलं हे बघा. गणाशही बनवायचे, दोन कंपाऊंड मेल्ट व्हायला ठेवलेत, बघूयात आता ते गणाशही बनवते आणि पुन्हा तुमच्याशी शेअर करते. तर आता आहे ना केक झालेले आहेत सगळे, जवळपास एकूण तेरा केक मी बनवलेत. पण आता इथे के फ्रीजमध्ये अजिबात केक ठेवायला जागा राहिली नाही आहे. तेव्हा वरदला म्हटलं की तू दोन केक पोहोच कर, तर एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट आणि एक इकडे एक किलोचा अजून किचनवरतीच आहे, हळूच आण. आणि तो पाच वाजता शार्प ते घ्यायला येणार आहे, तीन वाजले, जस्ट बनवलाय. त्याला म्हटलं की हे बघा ब्लॅक फॉरेस्ट सांगितलं होतं त्यांनी आणि चॉकलेटही थोडं यूज करायला सांगितलं होतं, मग या पद्धतीने बनवला, अगदी घाईत लगेचच बनवलाय. आणि हा चाललाय आता शॉपला. तर हे दोन्ही केक वरदला म्हटलं की तू नेऊन ठेव शॉपला. एक मिनिट हां, हे बघा हे दोन्हीही केक आहेत आणि वरद आता घेऊन जाईल आणि हा तिथल्या डीप फ्रीजला ठेवतील आहो आणि पाचपर्यंत व्यवस्थित होईल तो. हे बघा तीन वाजलेत बरोबर. मला अजून व्हिडिओचं थोडंसं काम आहे. वरद बघा फक्त खेळायचं आणि खेळायचं. आत्ता आला तर एवढा घाम आला होता, कंटिन्यू दिवसभर तो तिकडंच आहे. आणि लगेच यायचं आहे आपण केक देऊन, कळलं? परत घ्यायचे न्यायचे केक.
आता
तर तुम्हाला बाकीचे जे आहेत ना तर ते नंतर दाखवते. हे दोन आता जातील, एक पाठवायचा तर म्हटलं आणखी एखादा पाठवा वरद सोबत, म्हणजे दोन तिथे. हा लगेच खोलून डीप फ्रीजला ठेवायला सांग, पाच वाजता शार्प घ्यायला येणार आहेत. हां त्यांचे तीनशे ऑनलाईन आलेत म्हणा. आणि अजून बा
सेलो टेप का लावते?
सेलो टेप लावते ना मग आता पप्पा खोलतील तिथून. तीनशे ऑनलाईन आलेत, बाकीचे पप्पांना म्हणा तुम्ही घ्या.
अर्धाचे ना, सॉरी एकचे ना.
नाही एकचे हो, अंदर दरवाजा उघडा आले मी. तर आता हे केक देते आणि पुन्हा बोलते. तर आता वरदला जायचं आहे तिकडे खेळायला आणि वरदचं असं म्हणणं आहे की मला जायचं आहे मम्मी, तर मग म्हटलं त्याच्याकडे एक दोन तीन केक पॅक करून द्यावे, तर तेही तुम्हाला दाखवते मी. एक मिनिट, इकडे बघा, व्हाईट फॉरेस्ट, एक रसमलाई आणि कुल्फी फालुदा. त्याच्याकडे तीन पॅक करून देते आणि बाकीचे पुन्हा नंतर दाखवते, कारण त्याला आता जायचंय खेळायला, त्याचा फ्रेंड बोलवायला आला. एक मिनिट. तर आता वरद बघा घेऊन चाललेला आहे केक आणि त्याचा फ्रेंड आलेला आहे बोलवायला. हे बघा, गेला पुढं, झेन गेला.
गेला.
ठीक आहे. तर बघा वरद चाललाय. उन्हात नको खेळू हा, सरळ पकड. चल. आता जवळपास वाजलेले आहेत साडेपाच आणि केक न्यायचे शॉपला. तर वरदने एकदा तीन आणि एकदा दोन असे पाच केक वरदने नेलेत, पण त्याला आता परत जायचं आहे तिकडं आणि दुकानात, त्याच्यामुळे मग तो हा केक घेऊन जाणार आहे. तर आता आठ केक राहिलेत आणि पुन्हा एक ऑर्डर आली एक किलो पायनॅपलची. एक किलो शक्यतो मी कधीतरी ठेवते, म्हणजे शक्यतो ठेवते, तो गेल्याच्या नंतर मग आज तर नाही बनवला एक किलोचा. क्रीम बीटिंगचा प्रॉब्लेम म्हणजे कसं की हाताने सगळी बीट करावी लागते सध्या तरी. आणि पहिलं कसं व्हायचं की मशीनने बीट करायची, मग काहीच वाटत नव्हतं केकचं. हाताने बीट करायला बराच वेळ जातो, मग तो वेळ मला इकडे नाही होत. तर आता हे जे केक आहेत तर हे तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. आता वरद सगळे घेऊन जाणार आहे आणि एक किलोची ऑर्डर आली आहे, तो स्पॉन्ज लावला आहे मी, तेही तुमच्याशी शेअर करते. तर आता बॅक कॅमेराने अगोदर केक दाख. तर आता हे बघा, हे आहेत आठ केक. वरदने पाच केक नेलेले आहेत, एकदा दोन नेले आणि एकदा तीन नेले. तर हा जो आहे हा आहे चॉकलेट फ्लेवरचा अर्धा किलो. त्यानंतर हा एक पायनॅपलचा आहे आणि ऑर्डरचा आहे हा, त्याच्यामुळे त्याला जेलने वगैरे कव्हरिंग केलं नाही आहे मी. त्यानंतर आहे हार्ट शेपचा पायनॅपल फ्लेवर. तर शक्यतो एक हार्ट शेपचा सॉरी हार्ट शेपचा रसमलाई फ्लेवर आहे आणि रसमलाईचा एक केक मी ठेवते सध्या, कारण ॲनिव्हर्सरीचे दिवस आहेत त्याच्यामुळे. तो कुठलाही फ्लेवर असो पण हार्ट शेप म्हटलं की काही घेऊन जातात ॲनिव्हर्सरीसाठी. त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर आहे चॉकलेट, त्यानंतर आहे बटरस्कॉच. असे नट्स टाकले की माहोंना समजतं हा बटरस्कॉच आहे किंवा, आणि त्याला कॅरॅमलही वापरते तसं मी. त्यानंतर आहे पायनॅपल, येलो कलरचं जेल वापरले की पायनॅपल आहे असं समजतं. त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी. कसं आहे प्रॉपर व्यवस्थित केलं की मग त्यांनाही व्यवस्थित समजतं. तर या पद्धतीने आहेत आजचे केक. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. ऑर्डर आण ना.
जेन आहे ना, मी वडापाव घ्यायला थांबले होते ना, त्या आला, म्हटलं वरद आहे का दीदी?
हम्म. हम्म.
मी म्हटलं मला माहिती. बोलतो दुकानात आहे का? मी म्हटलं मला माहिती.
हां.
बोलतो तू इथं थांबू नको, म्हणजे इधर मत रुक, तेरे को नहीं मिलेगा वडापाव, मैं भी रुकी थी.
हम्म.
नंतर तो मी म्हटलं हा मैं भी रुका था.
रुकी थी नाही, रुका था.
तर तो बोलतो हा.
हम्म.
मी म्हटलं मिला तो बोलतो नाही मिळणार. म्हटलं मिला तो बोलता, तो बोलतो हा देखेंगे चल.
हम्म.
मग तो वरदला घरी बोलवायला आला आणि मला तेवढ्यात वडापाव भेटला ना.
हम्म. हां.
तो जेव्हा रिटर्न येत होता ना, मी बघ त्याला मस्त स्टाईल मध्ये त्याला वडापाव दाखवला आणि मग बोलते, तो बोलतो ए चुप.
हम्म.
<laughs> तो म्हणतो मला वडापाव नाही.
आत्ता पण चालूच होता कॅमेरा, don't वरी.
धर जा घेऊन. एवढं बोलून झाल्याच्या नंतर वरद म्हणतोय की दीदी कॅमेरा चालूच होता, तिला नव्हतं माहिती. आणि वरद म्हणतोय की कॅमेरा चालू होता आणि वरद आता नाचायला लागला, तर तेव्हाही मी चालू केला आणि तो त्याला म्हटलं की तुझ्याही वेळी चालूच होता, डोंट वरी. तर धर जा घेऊन. वरद माझं पिल्लू खूप कामाचं आहे, लई काम करतं ना बाबा.
खूप कामाचं आहे, खूप.
बॉक्स पण मीच बनवले.
हा बॉक्स पण त्यानेच बनवले. तू शर्ट चेंज कर ना, खराब झाले इथं बघ.
रोज तोच बनवतो.
जा बदलू, दुसरं बदलून ये जा. तर खेळायला जातोय क्रिकेट वगैरे आणि तिकडे मातीचे ह्याचे त्याचे धुळीचे हात दोन दोन तीन तीन वेळा हातपाय तोंड स्वच्छ धुवायला लावलं तरीही चालले. आणि दीदीचं चाललंय मेकअप, ती आता जाणार आहे केक घेऊन. तिचं चाललंय काहीतरी कर खायला, एकतर ताक बनव नाहीतर सरबत बनव नाहीतर काहीतरी कर, असं तिचं चाललंय. मुलं असली घरात का खूप सारखं हे ना ते सुरू असतं. चला आता वरद घेऊन जाईल केक आणि मीही काहीतरी बनवते. आणि एक किलोचा केक लावलाय तोही होतोय. नशीब एक क्रीम जी आहे ती रेडी. अरे वा, आलं माझं गुड बॉय शर्ट चेंज करून.
परत तो संध्याकाळी घाण करून येईल.
ऐक ना, हे दे त्याच्याकडे बाहेर. तर चला आता बाकीचे जे केक आहेत, ऐक ना, एक तो हार्ट शेपचा राहू दे, बाकीचे जा घेऊन. हा एक काम कर, ऑर्डरचा आहे तो, पप्पांना सांग ऑर्डरचा आहे म्हणून. हा आणू खायला. तर ना केक जो आहे एक किलोचा पायनॅपलचा लावून दिलाय, झालाय I think. आता सध्या काय होतंय हीटमुळे, एक मिनिट, हीटमुळे बेस पटकन होतो आणि वरतून जरा असा हे होतो. तरी पण मी टेम्परेचर इथे तुम्ही बघू शकता, आणखी लावलंही नाही आहात. एक मिनिट, हे बघा टेम्परेचर अगदी इथे, एक मिनिट बॅक कॅमेरा. तर हे बघा इथे आहे वन फिफ्टी, तर अगदी वन फिफ्टीच्या जवळ, म्हणजे फार फार तर वन सिक्स्टी असेल इतक्याच मी बेक करते. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला सुद्धा आता घेत नाही आहे मी. आणि हे आहेत रॉड, खालचे वरचे रॉड. तर आपल्याला जर दोन एक वरचा ठेवायचा असेल तर इथे फक्त वरती आहे, खालचा ठेवायचा असेल तर इथे फक्त इथे फक्त खाली आहे, आणि दोन्ही ठेवायचे असेल तर इकडे तो मोड आहे. त्यानंतर आहे टायमिंग. आणि इथे इथे जे आहे हे जे बटन आहे तर हे फॅनचं आहे, फॅनचं शक्यतो ऑन ठेवायचं म्हणजे सगळीकडे सारखं टेम्परेचर लागतं. आणि हे जे आहे तर ते चिकन तंदूर वगैरे करण्यासाठी हे मधली रॉड आहे, तर त्याचा आपण यूज करत नाही आहे शक्यतो, जास्ती शक्यतो करतच नाही. तर या पद्धतीने आहे. साठ लिटरचा ओ टी जी आहे माझा आणि मॉर्फी रिचर्ड्सचा आहे. सहा बेस अर्धा किलोचे आरामात होतात एका वेळी. तर आता हा केक झालेला आहे, हे बघा. आता हा थोडा छान थंड पडून देईल आणि मगच त्याला आयसिंग करते. तर आता जवळपास संध्याकाळ झाली, अगदी सात वाजलेत आणि दीदी आणि मी मस्त वरती टेरेसवर गेलो होतो. सकाळी आपण जे वाळवण ठेवलं होतं तेही काढून आणलं, थोडंसं चाळून वगैरे घेतलं. आणि इकडे मी कुकर लावून दिलाय, त्यामध्ये थोडीशी चवळी आणि भात लावलाय. हे बघा, चवळी आणि भात लावलाय, चवळीची पातळ भाजी करते आणि काहीतरी सुकी पण भाजी करावी लागेल. हां, आणि जो एक किलोचा पायनॅपल केक होता तर तो बघू शकता. हे बघा, एक मिनिट, मी इथे लाईट चमकते, तिकडं जाऊन दाखवते. तर हे बघा, हा एक किलोचा जो केक आहे हा पायनॅपल केक मी बनवलेला आहे आणि छान झाला आहे, ऑरेंज शेड. तर केक तर दिला पॅक करून आणि तेलाची किटली जी आहे ती स्वच्छ केली होती, तर म्हटलं चांगली कोरडी करावी, सुकी. म्हणजे दिवसा असलं तर उन्हात वाळते, पण आता संध्याकाळ होती त्याच्यामुळे आता थोडीशी ओलसर होती, पण आता नाही राहिली ओली, एकदम सुकी झाली आहे छान. आता त्यामध्ये मला तेल काढायचं आहे आणि तेल जे आहे ते मी डायरेक्टली पंधरा लिटरचा ड्रम आणते आणि माझ्याकडे एक कॅन आहे इकडे खाली तुम्हाला दिसत असेल, त्याला एक असा कॉकसुद्धा आहे, म्हणजे काढायचं घालायचं अजिबात टेन्शन नाही. एकदा त्यामध्ये पंधरा किलोचा डब्बा ओतला की टेन्शन नाही. आणि हे आलेलं आहे शिरखुर्माचं पार्सल, खूप गरम आहे, तेही कशात तरी सोडते कारण प्लास्टिकमध्ये जास्त दिवस नको. तर हे बघा, ही आहे माझं तेल. आता मी दाखवते तुम्हाला इथे मी कशा पद्धतीनं तेल यामधून काढते. तर इथे एक असा कॉक आहे, तर इथे आहे एक कॉक आणि त्या कॉकला एक खाली हे बघा, हे छोटंसं त्याला हे आहे आणि तिथे कॉक आहे. तर बरोबर हे बघा या पद्धतीने इकडे, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा, बरोबर आपण जसा नळ सोडतो सेम तसंच आहे, म्हणजे अजिबात सांडत वगैरे काहीच नाही. तर एकदम सोप्या पद्धतीनं आणि जेवढं पाहिजे जेव्हा पाहिजे तेव्हा काढून घेऊ शकतो. आणि नंतर पुन्हा जेव्हा आपल्याला पाहिजे तर तेव्हा बंद करायचा कॉक. आणि हे जे आहे खाली त्याला लावायला एक, तर ते त्यामध्ये लावायचं आणि पुन्हा झालं की खाली ठेवून द्यायचं या पद्धतीने. आणि तेल मी काढून घेतलंय छान असं आता किटलीमध्ये. आता स्वयंपाक बनवायचा आहे मला, एक मिनिट. तर आता स्वयंपाक तर बनवणार आहेच. तर बऱ्याच बऱ्याच बारीक सारीक गोष्टी असतात खरं तर घरामध्ये बघाव्या लागतात. तर आता तेल तर काढून ठेवले, आता स्वयंपाकाला लागेल म्हटलं म्हणून. आणि शिरखुरमाई कशात तरी काढून घेते एक मिनिट.
तर शिरखुर्मा आलेला आहे, तो आता वरतून फोडण्यापेक्षा डायरेक्ट इकडनंच कट करते खालनं. फार गरम आहे ते. आमच्या इथेच बाजूला आहेत, त्यांनी पाठवलं आहे. बघा खूप खूप गरम आहे ते, प्लॅस्टिकमुळं तर खूप तापलंय. तर आज आहे रमजान ईद, त्याच्यामुळे. आणि खाल्ला पण आहे सकाळी शेजारी, तर तुम्हाला व्हिडिओमधून मी सांगितलं होतं. मी बोलवलंय तर तिकडे जाणंही झालं नाही, कारण मला ना तर ह्यामध्ये खूप सारे ड्रायफ्रुट्स असतात ना, त्यामुळे थोडंसं हेवी हेवी होतं, म्हणून मग एकाच दिवशी सगळं नाही, थोडंसं थोडंसं नंतर जाता येईल. तर आता हाही शिरखुर्मा आलाय, बघते आता स्वयंपाकाचं कसं होतं. दीदी तर सकाळी खाल्लंच नाही तिने, मीन्स जेवण केलं नाही, ती शिरखुर्माच खाल्ला आणि पुन्हा नंतर जेवणच नाही केलं तिने. तर असं चला आता स्वयंपाक करून घेते, पण व्हिडिओची इथे एंडिंग करते, कारण खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान चवळीची भाजी, छान चवळीच्या दाण्यांची भाजी करणार आहे आणि थोडीशी सुकी काहीतरी भाजी, चपात्या आणि एखादी भाकरी. मला तर भाकरी खायची इच्छा खूप झाली, तर बघते चला. वरण कुकर लावून दिलाय, वरण नाही सॉरी, चवळी आणि भात लावलाय, बाकीचं करेन, पण व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.